नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मार्च महिना आता सुरू झालेला आहे आणि आता शिवभक्तांना महाशिवरात्रीचे वेध लागले आहेत. यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा विवाह शिवरात्रीच्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी झाला आणि या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगात अवतार झाला. हर हर महादेव. नमस्कार मंडळी, बम बम भोले. भोलेनाथांच्या कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लाभो हेच भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना. तर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणू शकतात. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी होईल. या दिवशी काही विशेष वस्तू दान केल्यानं लाभ नक्की होईल. तर कोणत्या वस्तू आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीला या चार गोष्टींचे दान करा. नंबर 1 आहे, करा तुपाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक ठिकाणी शिवलिंगावर तुपाचा लेप लावण्याची परंपरा आहे. याशिवाय या दिवशी तूप दान केल्यास आपली संकटे, त्रास टळू शकतात. तसेच आपल्या घरात कोणत्याही प्रकारची समस्या किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील दूर केली जाऊ शकते. तर नंबर 2 आहे दुधाचे दान. तर महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला दुधाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. जो व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दूध दान करतो त्याच्या कुंडलीतील अशक्त चंद्र बलवान होतो आणि त्या व्यक्तीला मानसिक शांती मिळते. नंबर 3 आहे काळ्या तिळाचे दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करावे. काळे तीळ दान केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि कुंडलीतील पितृदोषही दूर होतो. या दिवशी काळ्या तिळाचे दान केल्याने आपली अडकलेली कामं पूर्ण होण्यास सुरुवात होते.
नंबर 4 आहे कपडे दान करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला कपडे दान केल्यानं आपल्या आयुष्यातील आर्थिक संकटे दूर होतात आणि घरातील धनाची वाढ होते, कर्जमुक्ती होते आणि भगवान शंकराची कृपाही आपल्याला मिळते. तर मित्रांनो, हे जे दान आहेत हे दान महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करून पहा, नक्की लाभ मिळेल. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री शिवाय नमस्तुभ्यं.